संकट काळात निमोणे ग्रामस्थांकडून माणुसकीचं दर्शन. संकट काळात अडचणीत असलेल्या कुटुंबाला आर्थिक मदत करून शिरूर तालुक्यातील निमोणे ग्रामस्थांनी माणुसकीचं दर्शन घडवलंय. शिरूर तालुक्यातील निमोणे गावातील हॉटेल व्यावसायिक बाळासाहेब रंगनाथ थोरात यांचा करडे चौकात नऊ जूनला अपघाती मृत्यू झाला. थोरात कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळल्यानं निमोणे ग्रामस्थांनी आर्थिक मदत उभी करून थोरात कुटुंबाला धीर देण्याचा प्रयत्न केला. निमोणे गावातील ग्रामस्थांनी सोशल मीडिया ग्रुपच्या माध्यमातून थोरात कुटुंबियांसाठी आर्थिक मदतीचं आवाहन केले होते. सोशल मीडिया ग्रुपच्या माध्यमातून केलेल्या आव्हानाला उदंड प्रतिसाद मिळून गावकऱ्यांनी माणुसकी दाखवत ऑनलाईन आणि रोख स्वरूपात एक लाख बत्तीस हजार सहाशे चाळीस रुपयांची मदत गोळा करून दशक्रिया विधीवेळी थोरात कुटुंबियांकडे सुपूर्द केली. तुमच्या साथीनं आम्हाला सावरण्याचं बळ मिळेल, अशा भावनिक शब्दात बाळासाहेब थोरात यांचे पुत्र चेतन थोरात, शुभम थोरात यांनी गावकऱ्यांनी केलेल्या मदतीबद्दल कृतज्ञता व्यक्त केली.